अभंग क्रमांक 244. जरी माझी कोणी कापतील मान, तरी नको आन वदो जिव्हे. सकळा इंद्रिया हे माझी विनंती, नका होऊ परती पांडुरंगा. अनेकांची मात नाईकावी कानी, अनेक नयनी न पहावे. चित्ता तुवा पायी राहावे अखंडित, होऊनी निश्चित एकविध. चला पाय हात हेची काम करा, माझ्या नमस्कार विठोबासी. तुका म्हणे तुम्हा भय काय करी, आमुचा कैवारी नारायण. अर्थ, हे जीवे पांडुरंगा वाचून दुसरे कोणतेही नाम घेण्यासाठी कोणीही मला जबरदस्ती केली किंवा माझी मान जरी कापली तरी तू पांडुरंगा वाचून दुसरे काहीही उच्चार करू नकोस. सर्व इंद्रियांना माझी विनंती आहे की तुम्ही पांडुरंगाविषयी विन्मुख होऊ नका. माझ्या कानांनी या हरिनामा वाचूनच दुसरे काहीही ऐकू नये व माझ्या डोळ्यांनीही या पांडुरंगा वाचून दुसरे काहीही पाहू नये. हे माझ्या चित्ता, तू सर्व काही चिंता टाकून एकविध मनाने एकनिष्ठ भावनेने या पांडुरंगाच्या चरणी अखंड राहा. हे माझ्या पायांनो, तुम्ही या विठोबाकडे चालत राहा आणि हे माझ्या हातांनो, तुम्ही या विठोबाला कायमस्वरूपी नमस्कार करत राहा. तुकाराम महाराज म्हणतात, मग तुम्हाला कसलेही भय काय करणार आहे, कारण आमचा कैवारी नारायण आहे.